नमस्कार, स्वागत आहे तुमचं धैर्यशील टाइम्समध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत गंगा नदीच्या पाण्याबद्दल एक महत्त्वपूर्ण आणि वैज्ञानिक सत्य. गंगा नदी श्रद्धा, विश्वास आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. लाखो लोक इथे स्नान करतात, गंगाजल पवित्र मानून घरी नेतात. पण गंगाजल खरंच शुद्ध आहे का? त्यावर शास्त्रीय संशोधन काय सांगतं? महाकुंभ मेळाव्याच्या निमित्ताने गंगाजलच्या शुद्धतेवर संशोधन केलं प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर अजय सोनकर यांनी. त्यांच्या प्रयोगशाळेत त्यांनी गंगाजलचे नमुने तपासले आणि दिलेला निष्कर्ष आश्चर्यचकित करणारा आहे. त्यांच्या संशोधनानुसार गंगाजल हे फक्त स्नानासाठी योग्य नाही, तर अल्कलाइन वॉटर इतकंच शुद्ध आहे. हे पाणी शरीरासाठी आरोग्यदायी असं सिद्ध झालं आहे. pH स्तर 8.6 असलेल्या या पाण्याचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असाधारण आहे. डॉक्टर अजय सोनकर यांनी सांगितलं की वाराणसी, प्रयागराज आणि हरिद्वार येथून घेतलेल्या गंगाजलच्या नमुन्यामध्ये कोणत्याही हानिकारक जीवाणू सापडलेला नाही. त्यामुळे गंगाजलमध्ये नैसर्गिक स्वच्छतेचं सामर्थ्य आहे असं सिद्ध झालंय. आतापर्यंत गंगाजलविषयी अनेक शंका उपस्थित केल्या जात होत्या, पण या वैज्ञानिक संशोधन सिद्ध केलं की गंगाजल फक्त श्रद्धेचं प्रतीक नाही, तर शास्त्रीयदृष्ट्याही शुद्ध आहे. तर पाहिलं ना गंगाजलचे शुद्धतेचं सत्य? याविषयी तुमचं मत काय आहे? तुम्ही गंगाजल कधी पिले का? खाली कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी धैर्यशील टाइम्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.